नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, शाकंभरी नवरात्र 2025-26 या दिवशी आपण कुलदेवीची जशी सेवा करतो तशीच सेवा आपण या शाकंभरी नवरात्रीमध्ये करायची असते. शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि गुप्त नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र असे चार नवरात्र वर्षात असतात. पण शारदीय नवरात्र तर सगळी साजरी करतात, चैत्र नवरात्र कुणी करतं कुणी नाही करत आणि गुप्त नवरात्र देखील काही जण गुप्तपणे साजरी करतात. पण शाकंभरी नवरात्र ही शक्यतो कुणी साजरी करत नाहीत. पण ही शाकंभरी नवरात्र आपण का साजरी करावी, कशासाठी साजरी करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. बघा मंडळी, शाकंभरी नवरात्र ही पौष शुक्ल अष्टमी ते पौष पौर्णिमा म्हणजेच 28 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये आपल्याला शाकंभरी नवरात्र साजरी करायची आहे. खरं तर ह्या गुप्त नवरात्रीमध्ये सगळ्याच नवरात्र ह्या महत्त्वाच्या असतात. चारही नवरात्रीमध्ये देवी तत्व हे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपण चारही नवरात्र आपण साजरी करावी. नवरात्र साजरी करणे म्हणजे आपण देवी आईची विविध रूपांची ह्या 9 दिवसात 9 रूपांची आपण सेवा करत असतो. तसेच शाकंभरी नवरात्र ही माता पार्वतीचेच रूप आहे. शाकंभरी देवी ही माता पार्वतीचेच रूप आहे, त्यामुळे आपल्याला या शाकंभरी नवरात्रीमध्ये माता पार्वतीचे रूप असलेले शाकंभरी देवीची आपल्याला पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. जर का शाकंभरी मातेचे तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करू शकता. शाकंभरी देवीला आपण वनशंकरी असेही म्हणतात. बऱ्याच लोकांची शाकंभरी देवी ही कुलदेवी असते, त्यामुळे त्यांची ती उपासना करतात, घट बसवतात. शाकंभरी देवी ही अन्नधान्याची देवी मानली जाते. जर या शाकंभरी देवीची तुम्ही या नवरात्रीत अन्नपूर्णा मातेची उपासना केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा तुमच्या आयुष्यात फरक दिसून येईल. तुमच्या घरातील जे काही दारिद्र्यता असेल, गरिबी असेल ते दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. सगळ्याच घरामध्ये शाकंभरी नवरात्र ही साजरी केली जात नाही. जशी चैत्र नवरात्री असते, शारदीय नवरात्र असते, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र देखील असते. घटस्थापना ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे त्यांच्या घरात घटस्थापनाही करतात. तुमच्या कुलदेवीची तुम्ही या दिवसात उपासना करू शकता, सेवा करू शकता. माता पार्वतीचेच हे साक्षात रूप आहे, त्यामुळे या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपण उपासना केली तर आपल्याला त्याचा फायदाच होत असतो. शाकंभरी नवरात्रीची उत्पत्ती कशी झाली तर ते आपण बघूया. एकदा पृथ्वीवर खूप असा दुष्काळ पडला होता आणि लोक अन्नधान्यासाठी खूप असे त्रस्त झाले होते. तेव्हा आदिशक्तीने म्हणजे देवी मातेने म्हणजेच माता पार्वतीने आपल्या शरीरातून विविध प्रकारचे फळभाज्या अन्नाचे उत्पन्न केले आणि मानवाचे रक्षण केले, म्हणून त्यांना शाकंभरी असे नाव देण्यात आले. शाकंभरी म्हणजे त्याचा पूर्ण अर्थ असा होतो की शाक म्हणजे भाजी आणि अंबरी म्हणजे पोषण करणारी, हे नाव देवीला पडले. विजापूरमध्ये तिथे शाकंभरी देवीची मंदिर आहे. तेथे दर शुक्रवारी रथ काढला जातो. शाकंभरी नवरात्र तिथे खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मोठा उत्साह असा तिथे असतो. जो काही दुष्काळ पडला होता, लोकांना अन्नधान्याची कमी पडू लागली होती, लोके तिथे तीव्र अडचणीत होते, लोके तिथे भुकेने व्याकुळ झाले होते आणि लोकांचे दुःख हे देवीने दूर केले. शाकंभरी देवी ही तिथे प्रकट झाले. हे पार्वतीचे रूप असलेले आदिशक्ती शाकंभरी देवीने आपल्या शरीरातून भाजी, पाल्या, फळे, धान्य यांची निर्मिती केली, म्हणून त्यांना शाकंभरी नाव असे पडले. अशी ही शाकंभरी देवीची कहाणी आहे. बघा, आपण सांसारिक माणसे आहोत आणि आपल्याला अन्न, धान्य, वस्त्र, निवारा यांची गरज असते आणि अन्नधान्याची घरात कधीही कमतरता पडू नये. सुख, शांती, समृद्धी घराचे आपल्याला वाढावी, त्यामुळे आपण घरातील अन्नधान्याची भरभराटी व्हावी, कधीही कशाची कमतरता पडू नये. अन्नधान्यामुळे आपले सुख समृद्धी ही वाढत असते, म्हणून शाकंभरी नवरात्र ही साजरी करावी. आता ती कशी साजरी करावी, तर काही सेवा आहेत त्या करायच्या असतात. शाकंभरी नवरात्र शक्यतो कुणी घट हे बसवत नाही, पण सेवा करायला काहीही हरकत नाही. माता पार्वतीचेच रूप असल्यामुळे आपण शाकंभरी नवरात्रीमध्ये काही मंत्रस्तोत्राचे पठण करावे, त्यामुळे आपल्याला अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. जर का आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही त्यांची उपासना करा, त्यांची रोज पूजा करा, अखंड दिवा लावा. या शाकंभरी नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता. तर आता शाकंभरी नवरात्र कशी साजरी करावी, तर आपल्याकडे मूर्ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही 28 डिसेंबर 2025ला सकाळी लवकर उठून शाकंभरी देवीची म्हणजेच अन्नपूर्णा मातेची मूर्तीचा अभिषेक करावा आणि नंतर ती स्वच्छ कपड्यांनी पुसून तिला पूजेच्या ठिकाणी ठेवा किंवा तुमच्या देवघरात ठेवा आणि नंतर तिथे अखंड दिवा देखील लावू शकता, नाही लावला तरी चालेल. आणि तुम्ही तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि नंतर तुमच्या सेवा तुम्हाला जसा वेळ भेटेल तुम्ही त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. सेवा काय करायची, तर तुम्ही या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. काही घरात चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र साजरी केली जाते, पण सेवा ही देवीची आपण कुलदेवीच्या नावाने केली तरी सुद्धा तुम्ही शाकंभरी नवरात्र साजरी करू शकता. दिवा हा प्रत्येकाच्या घरात लावतच असतात, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या शाकंभरी नवरात्रीत अखंड दिवा देखील लावू शकता.
तुम्ही तुमच्या घरामध्ये या शाकंभरी नवरात्रीत एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. शारदीय नवरात्र खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. शारदीय नवरात्र ही माता पार्वतीचेच रूप आहे. आपण आपल्या कुलदेवीची मान सन्मान करायचा असतो, कुळाचार हा करायचा असतो, कारण हा देखील महत्त्वाचाच भाग आहे. म्हणून शाकंभरी नवरात्रच्या दिवशी या दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करावा. रोज तुम्ही 2-2 अध्याय वाचले नित्यनियमाने तरी चालेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुम्ही नित्य सेवेसारखा करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ रोज तुम्ही 2-2 अध्याय नित्यसेवेसारखे पठण करू शकता. बघा, सेवा केल्याने काहीही दोष लागत नाही. देवीची सेवा करून आपण आपल्या देवीच्या जवळ जाण्याचा हा एक मार्ग असतो. देवीची सेवा केली तर देवी ही आनंदी होते आणि आपल्याला आशीर्वाद देते, नाराज होणार नाही. त्यामुळे सेवा करायला काहीही हरकत नाही. शाकंभरी नवरात्र ही शारदीय नवरात्र, गुप्त नवरात्र किंवा चैत्र नवरात्र यासारखीच एक नवरात्र आहे. त्यामुळे तुम्ही या दिवसात तुम्ही देवीची सेवा करावी, ओटी भरावी. तुमच्या संकट तुमच्याजवळ देवी आई ही संकट येऊ देणार नाही. ती खुश होते, आनंदी होते आणि तुमच्यावरचे जे काही अडचणी आहेत, संकट आहेत ते दूर करते. बघा, आपण सांसारिक माणसे आहोत, दुःख, संकटे, अडचणी तर येतच असतात. म्हणून ह्या सेवा केल्याने ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. शाकंभरी नवरात्रीमध्ये तुम्ही म्हणजे 28 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 पर्यंत तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुम्ही तसेच दुर्गा चालिसा, तसेच दुर्गा नवार्ण मंत्र, तसेच तुम्ही सिद्धकुंजिकाचा मंत्र देखील तुम्ही 11 वेळा पठण करू शकता. सिद्धकुंजिकाचे पठण केल्याने तुम्हाला दुर्गा पाठाचे फळ मिळते. तर तुम्ही या 3, 5, 11 वेळा सिद्धकुंजिकाचे पठण करावे. तुमच्या घरात कोणत्याही देवीची मूर्ती असेल, टाक असेल आणि जर काहीही नसेल तर एक सुपारी घ्या, त्याच्यावर रोज कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. या शारदीय नवरात्रीत एक दिवस तुमचा कुलदेवीचे नामस्मरण करा. या शाकंभरी नवरात्रीत तुम्ही एक दिवस तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करा. कधी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, कधी नवार्ण मंत्र म्हणा, कधी दुर्गा चालिसा म्हणा. अशी तुम्ही रोज काही ना काही तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा करत राहा. देवीच्या मंदिरात जाऊन देवीची ओटी भरू शकता. पौष पौर्णिमापर्यंत तुम्ही कुलदेवीला जाऊन ओटी भरू शकता. बघा, शाकंभरी नवरात्र ज्या कुलदेवी असते त्या घरात घटस्थापनाही केली जाते. आपल्याला ही सेवा करायची असते. माता पार्वतीची सेवा केली तर ती आनंदी होणारच आहे. त्यामुळे काहीही मनात शंका न आणता तुम्ही कुलदेवीची ही सेवा करू शकता. शाकंभरी नवरात्र ही कुणीही साजरी करू शकतं. शाकंभरी नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्रासारखीच एक नवरात्र असते, पण ही जास्त प्रचलित नाही. त्यामुळे शाकंभरी नवरात्र आपण देवी आईची, पार्वती देवीची सेवा करायची असते. त्यामुळे ही सेवा कुणीही करू शकतं. तुम्ही काही नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे तुम्ही नक्की पठण करावे. रोज 11 वेळा, 3 वेळा, 5 वेळा तरी नक्की करावे. ही सेवा कुणीही करू शकतं. ही सेवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली, प्रेग्नेंट स्त्रिया, ही करू शकतं, पण तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही यांची सेवा करावी. देवी आईची सेवा तुम्ही करावी. शाकंभरी देवीने अन्न उत्पन्न आपल्या शरीरातून केले होते आणि त्यामुळे तिने सर्वांचे दुःख हे दूर केले. देवी आईची ही सेवा केल्याने आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही, म्हणून ही सेवा नक्की करावी. या शाकंभरी नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा स्तोत्र, दुर्गा चालिसा किंवा नवार्ण मंत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता. त्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे शाकंभरी नवरात्र ही साजरी करायची असते. जशी शारदीय नवरात्र असते, गुप्त नवरात्र असते, चैत्र नवरात्र असते, तशी शाकंभरी नवरात्र असते. शाकंभरी देवी ही पार्वतीचेच रूप आहे. त्यामुळे तुम्ही मनात कुठलीही शंका न करता तुम्ही या देवी आईची सेवा करा आणि तुमच्या दुःख अडचणी ह्या दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ शाकंभरी नवरात्र कशी साजरी करावी त्याविषयी होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.